जय जिजाऊ, जय शिवराय. बांधवांनो, आज सहा डिसेंबर. धावत्या ट्रेनमधून दोन्ही हातात बेड्या असते वेळेस कृष्णा नदीत उडी मारणारे क्रांतिसिंह नाना पाटील यांचा आज स्मृती दिन. त्यानिमित्त प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. इंग्रजांनी भारतावर एकशे पन्नास वर्षे राज्य केले. आपल्या मातृभूमीला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी भारतातील हजारो लाखो देशभक्तांनी, राष्ट्रभक्तांनी आपले बलिदान दिले. काहींनी तुरुंगवास भोगला. त्यातीलच एक क्रांतिसिंह नाना पाटील. क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म तीन ऑगस्ट एकोणीसशे रोजी सातारा जिल्ह्यातील येडे मच्छिंद्र या गावी झाला. त्यांचे आईचे नाव गोजराबाई तर वडिलांचे नाव रामचंद्र पिसाळ पाटील होते. रामचंद्र पिसाळ पाटील याचे यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य हे पंढरपूरच्या पांडुरंगांचे भक्त होते. त्यामुळे लहानपणीच क्रांतिसिंह नाना पाटलांच्या गळ्यात माळ टाकण्यात आली. क्रांतिसिंह नाना पाटलांनी सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. त्यावेळेस सातवी पास झाल्यानंतर सरकारी नोकरी सहज लागायची आणि क्रांतिसिंह नाना पाटलांनी तलाट्यांची नोकरी रुजू केली. पुढे एकोणीसशे एकवीस मध्ये त्यांचे नलावडे कुटुंबातील आकुबाई यांच्यासोबत त्यांचा विवाह झाला. दोन्ही कुटुंबातील लोकांची इच्छा होती पारंपरिक पद्धतीने त्यांचा विवाह विवाह करायचा, पण क्रांतिसिंह नाना पाटलांवर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुलेंच्या सत्यशोधकीय विचारांचा प्रभाव होता. त्यांनी सांगून टाकलं की मी सत्यशोधक पद्धतीने विवाह करणार. दोन्ही कुटुंबातील सदस्य ऐकायला तयार नव्हते आणि क्रांतिसिंह नाना पाटील देखील ऐकायला तयार नव्हते. ऐकतील ते नाना पाटील कसले, आणि त्यामुळे नाना पाटलांच्या आग्रहामुळे क्रांतिसिंह नाना पाटलांचा विवाह हा सत्यशोधकीय पद्धतीने झाला. क्रांतिसिंह नाना पाटील हे नवरदेव असताना त्यांनी स्वतःच्या लग्नातील मंगल अष्टका सत्यशोधक पद्धतीने स्वतः म्हणल्या. हे भारतातील पहिले उदाहरण असेल. पुढे महात्मा ज्योतिराव फुलेंचा त्यांच्यावर प्रभाव असल्यामुळे महात्मा ज्योतिराव फुलेंनी ज्या पद्धतीने आपली पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिले, त्याच पद्धतीनं क्रांतिसिंह नाना पाटील यांनी देखील आपली पत्नी आकुबाईंना शिक्षण द्यायला सुरुवात केली. त्यांच्यासोबत त्यांची आजी होती. आजीला हे विचार पटत नव्हते, ती पारंपरिक विचारांची होती, लोक काय म्हणतील. त्यावेळेस परत क्रांतिसिंह नाना पाटलांनी आजी आणि पत्नीसोबत बोलणं बंद केले. परत ऐकतील ते नाना पाटील कसले, आणि आजीने चार पावले पाठीमागे घेतले आणि सांगितलं, तू तुझ्या पत्नीला जे शिक्षण देत आहे तू ते काम कर. आणि पुढे आकुबाईने चांगलं शिक्षण घेतलं, ती लिहाय वाचायला लागली. याच काळामध्ये संपूर्ण भारतामध्ये भारतीय स्वातंत्र्याचं आंदोलन सुरू होतं आणि क्रांतिसिंह नाना पाटलांनी या स्वातंत्र्याच्या आंदोलनात झेप घेतली, आपली नोकरी सोडून दिली.
एका पाटलांवर आरोप होता, ती जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली. त्यावेळेस साताऱ्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं, तुम्ही जर माफीनामा लिहून दिला तर परत तुम्हाला मी नोकरीवर घेतो. पण क्रांतिसिंह नाना पाटील हे अत्यंत स्वाभिमानी आणि देशभक्त होते. त्यांनी माफीनामा लिहून दिला नाही तर ते खऱ्या अर्थानं क्रांतिसिंह नाना पाटील हे स्वतंत्र वीर होते. ते त्यांनी इंग्रजांकडे माफी मागितली नाही, हे आजच्या आपल्या देशातील सर्व लोकांनी समजून घेतलं पाहिजे. पुढे त्यांनी आपल्या सर्व भागामध्ये आपल्या नागरिकांमध्ये स्वातंत्र्याच्या आंदोलनाविषयी जनजागृती निर्माण करण्याचं काम केलं. मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांना त्यांनी स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सहभागी करून घेतलं आणि एकोणीसशे बेचाळीस जे आंदोलन आहे त्याच काळात त्यांनी प्रति सरकार स्थापन केलं. प्रति सरकार त्यावेळेस जे इंग्रजांचे तळवे चाटायचे, जे इंग्रजांना या आंदोलकांविषयी माहिती पुरवायचे, त्यांना क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांचे कार्यकर्ते पकडायचे, त्यांच्या तळपायावर काठीनं झोडपायचे आणि त्यामुळे ते परत असं काम कोणी करत नव्हते. त्यामुळे त्यांना पथरी सरकार देखील म्हणून ओळखायचे. अशाच पद्धतीनं त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करायचे. क्रांतिसिंह नाना पाटलांकडे वक्तृत्व आणि नेतृत्व हा गुण होता. त्यांनी तुफान सेनेची स्थापना केली, म्हणजे आपल्या स्वतंत्र सैनिकांना अत्यंत वेगवान हालचाली करता याव्यात. त्यांनी इंग्रजांचा खजिना लुटला आणि त्याचा सर्व उपयोग आपल्या स्वतंत्र आंदोलनासाठी केला. त्यांनी अनेक वेळेस तुरुंगवास भोगला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यानंतर हैदराबाद मुक्ती संग्राम आंदोलनात देखील क्रांतिसिंह नाना पाटलांनी सहभाग घेतला. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आणि गोवा मुक्तीच्या आंदोलनात देखील क्रांतिसिंह नाना पाटलांनी सहभाग घेतला. त्यामुळे त्यांच्या जो काही विचारांचा, कार्यकर्तृत्वाचा, स्वतंत्र आंदोलनाचा जो वारसा आहे आजच्या आपल्या देशातील तरुणांनी पुढे नेला पाहिजे. आज आपल्या देशामध्ये अनेक समस्या आहे, त्यामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहे. आजच्या आपल्या शासन प्रशासनकर्त्यांनी शेतकरी आत्महत्या करणार नाही यासाठी ज्या भरीव योजना आहेत, जी मदत करता येईल ती मदत आजच्या शासनकर्त्यांनी केली पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव दिला पाहिजे. आजचा तरुण मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाधीनतेकडे चाललेला आहे. त्यामुळे आपण सर्व तरुणांनी मिळून या तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर करण्याचं काम केलं पाहिजे.
भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. भ्रष्टाचाराला देखील आळा घालण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. आज आपल्या माता भगिनींवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार होत आहेत, लहान लहान चिमुकलींवर बलात्कार होत आहेत. त्यामुळे असे जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि असे गुन्हे होणारच नाहीत यासाठी आजच्या विद्यार्थ्यांमध्ये हे जे काही आपले महामानव आहेत, महानायिका आहेत, देशभक्त राष्ट्रभक्त आहेत, त्यांचे प्रेरणादायी विचार आपण त्यांच्यामध्ये रुजवले पाहिजे. पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे, तो टिकवून ठेवण्यासाठी देखील आपण झाडं लावणं आणि झाडं जगवण्याचं काम केलं पाहिजे. ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात विद्यार्थी त्यांच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची शिक्षणाची गोडी कमी होत चाललेली आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये ती गोडी निर्माण करावी. आजचे लहान मुलं, तरुण मुलं मोठ्या प्रमाणामध्ये मोबाईलच्या व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, त्यापासून त्यांना दूर करावं. अशा पद्धतीनं जर आज आपण कार्य केले तर ती खऱ्या अर्थानं क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन ठरेल.